नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज वरण बट्टी ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. बाटी बनवण्यासाठी 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी बारीक रवा, अर्धा चमचा ओवा, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त, 2 चमचे साजूक तूप, आवश्यकतेनुसार पाणी. गव्हाचं पीठ, रवा, ओवा, मीठ, हळद, 2 चमचे साजूक तूप. पिठाला तूप लावून घ्यायचं. पिठात आपण तेलही वापरू शकतो. आवश्यकतेनुसार पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. आवश्यकतेनुसार पाणी घालून पीठ सैलसर मळून घेतलं. 10 मिनिट पीठ झाकून ठेवू. डाळ बनवण्यासाठी 1 वाटी मसूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ, 2 बारीक किसलेले कांदे, 4-5 आमसूल पाण्यात भिजायला ठेवले, अर्धा इंच आले बारीक केलेले, 5-6 लसूण पाकळ्या बारीक केलेल्या, 10-12 कढीलिंबाची पानं, अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त, 1 चमचा धने जिरे बडीसोप पावडर, पाव वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर. फोडणीसाठी 2 पळ्या तेल किंवा आवडीनुसार कमी जास्त, हिंग, जिरे, हळद, मोहरी, मेथीदाणे. डाळ धुवून घेऊ. काळा मसाला म्हणजेच गरम मसाला आणि लाल मिरची पावडर तसेच हिरवी मिरची आपण टाकू शकतो. मी इथे तिखट टाकलेलं नाही. 2 पळ्या तेल, आलं, लसूण, मोहरी, जिरं, हिंग, मेथीदाणे, कांदा, धने जिरे पावडर, मीठ, कढीलिंब, आमसूल, हळद, सर्व परतून घ्यायचं. डाळ टाकली, डाळही परतून घ्यायची. कोथिंबीर टाकली. आपण आपल्या आवडीनुसार सुकं खोबरं टाकू शकतो. आमसुलाचं पाणी टाकलं. आवश्यकतेनुसार डाळीत पाणी घालायचं. डाळीला उकळी आली. कुकरचं झाकण बंद करू. एक शिटी झाली की गॅस बंद करायचा. गॅस मध्यम आहे.
एक शिटी झाली, गॅस बंद करू.
बाटी शिजवण्यासाठी कुकरमध्ये पाणी टाकलं थोडं, स्टँड ठेवला आणि एक जाळीची प्लेट ठेवली, तिला तेल लावून घेतलं.
एक शिटी झाली, गॅस बंद करू.
बाटी शिजवण्यासाठी कुकरमध्ये पाणी टाकलं थोडं, स्टँड ठेवला आणि एक जाळीची प्लेट ठेवली, तिला तेल लावून घेतलं. बाटी बनवून घेऊ. सारखे छोटे छोटे गोळे करायचे. पिठाचे गोळे बनवून घेतले. आता आपण पोळी लाटून घेऊ आणि बाटी बनवून घेऊ. पोळी लाटून घेतली. पोळीला तूप लावायचं, घडी घालायची. पुन्हा तूप लावायचं. याप्रमाणे बाटी बनवून घ्यायची.
अशाच सर्व बाट्या बनवून घ्यायच्या. पोळी जास्त जाडही लाटायची नाही आणि बारीकही लाटायची नाही. सर्व बाटी लाटून बनवून घेतल्या. कुकरमध्ये ठेवून घेऊ. कुकरचं झाकण बंद करायचं. 2 शिट्या झाल्या की गॅस बंद करायचा. गॅस मध्यम आहे. 2 शिट्या झाल्या, गॅस बंद करायचा. कुकरचं झाकण काढून घेऊ. बट्ट्या आपल्या शिजलेल्या आहेत. बट्ट्या काढून घेऊ. कुकर गार झाला, वरण तयार झालं आपलं. कुकर गार झाला, वरण तयार झालं. थोडी कोथिंबीर टाकू. तिखट वरण हवं असेल तर वरून तिखट फोडणी घालायची. बट्ट्या गार झालेल्या आहेत. बट्टीचे 4 भाग करून बट्ट्या तळून घ्यायच्या. आपण अशाही वरणामध्ये खाऊ शकतो. कढईत तेल तापायला ठेवलं. बट्ट्या तळून घेऊ. गॅस मंद आहे. गॅस कमी जास्त कमी जास्त करून बट्ट्या तळून घ्यायच्या.
दोघंही बाजूने बट्ट्या तळून घ्यायच्या. बट्ट्या तळून झाल्यात. याप्रमाणे सर्व बट्ट्या काढून घ्यायच्या. वरण आणि बट्ट्या तयार आहेत. वरणावर थोडं तूप घालायचं. बट्ट्या चुरून घ्यायच्या, त्यावर वरण टाकायचं. अशा पद्धतीने वरण बट्टी खायची. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.